अकोला शहरातील खोलेश्वर परिसरात आज एक मोठा विषारी घोणस दिसल्याने लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. रस्त्याच्या मधोमध दिसलेल्या या सापाला सर्पमित्र BalKalne यांनी सुरक्षितपणे पकडून नागरिकांना दिलासा दिला. अकोल्यातील खोलेश्वर भागात खटोड जीन गल्लीमध्ये आज सकाळी मोठी खळबळ उडाली. रस्त्याच्या मधोमध सरकणारा एक विषारी बिग साईज घोणस नागरिकांच्या नजरेस पडताच लोकांची गर्दी झाली. भीती आणि उत्सुकता अशा मिश्र भावनांनी परिसरातील नागरिक काही काळ तणावात होते. साप पुढे सरकत अखेर नालीच्या कडेवर विसावला. तत्काळ माहिती मिळताच मान्यताप्राप्त सर्पमित्र आणि मानद वन्यजीव रक्षक BalKalne घटनास्थळी पोहोचले. त्यांनी शांतपणे परिस्थिती हाताळत हा विषारी घोणस सुरक्षित पकडला आणि परिसरातील नागरिकांची भीती दूर केली. हिवाळ्यात घोणस बाहेर पडण्याचे प्रमाण वाढते. विशेषतः ग्रामीण आणि शेत परिसरात हा धोका अधिक असतो. घोणस हा अत्यंत रागीट व झपाट्याने हल्ला करणारा साप असल्याने नागरिकांनी विशेष सतर्कता ठेवावी, असे सर्पमित्र BalKalne यांनी सांगितले. सोयाबीन किंवा दाट पिकांच्या शेतात काम करताना बूट घालणे, हातात काठी बाळगणे आणि शंका आल्यास आधी काठीने जागा हलवून पाहणे आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. घोरपड आणि मुंगूस यासारखे प्राणी नैसर्गिकरित्या सापांची संख्या नियंत्रित करतात, परंतु मानवी हस्तक्षेपामुळे घोरपडींची संख्या घटली असून त्यामुळे सापांचे प्रमाण वाढत असल्याची माहितीही त्यांनी दिली. नागरिकांनी घाबरू नये, परंतु अशा प्रसंगी तात्काळ सर्पमित्रांना संपर्क करावा असे आवाहन करण्यात आले आहे.